नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. शहाजी राजाराम बुरुटे पाटील.
शेतकरीत का व्यापारीत?
हे प्युअर द्राक्ष बागायतदार बिन व्यापार बिया, दुधाच धंदा बी आहे.
बर बर बर. कुठल्या बाजारात आणल्यात ही ग- गाय विकायला आज?
काष्टी, जामखेड, वालवड, चार बाजार करतो आम्ही.
बर बर बर. चार बाजार करता. किती वर्षापासून करता बाजार?
हम्म पस्तीस वर्ष झालं गेला, पस्तीस वर्ष झालं खट.
तीस वर्ष. बर, पस्तीस खट पस्तीस वर्ष झालं.
हा,
बर, मला सांगा की आज काय काय विकायला आणलं हे?
आज दो चार दिल्या.
बर, आज जरा बाजार बरं येतं, सरकार बरं आहे म्हणून बाजार बरं आहे.
बाजार जरा बरं आहेत आता, सरकार बरं आहे त्याच्यामुळे बाजार वाढीव जरा. हा, सरकार ही भाजपचंच पाहिजे बरं का.
बर, ही जी किती गाय विकायला आणल्या होत्या आज?
हा हा, दहा नऊ दहा होत्या.
बर, ही किती वेळ येताची?
हा, ही दुसरी येतच कालवट. सरकार भाजपचं टिकलं पाहिजे यांना ते आता <laughs> बरोबर.
बर, आ, ही किती दाती आहे?
ही चार दात या, ही दोन दात या.
चार दात आहे. ही अ, किती दूध आहे हिला चालू सध्या?
ही आता दहा दहा अकरा दहा अकरा देत.
बर बर, काय सांगता हिची किंमत?
हिची किंमत पस्तीस आहे सांगायला.
पस्तीस आहे. कमी जास्त होईल की काहीतरी गॅस टायमर?
हो, होईल ना, होईल ना. बत्तीस ला व्यवहार करून टाकू.
बत्तीसला व्यवहार करून टाकू. बरं, दुसरी
ती पस्तीस, ती बी पस्तीसचीच आहे.
ती बी पस्तीसची. दाताला कशी ती?
दाताला चार दात आहे.
चार दात आहे. दूध किती चालू आहे तिला?
हम्म दूध तिला नऊ आठ नऊच.
आठ नऊ चालू आहे. गाभण आहे का?
नाही नाही, पार्ट्या सगळ्या पार्टा, माल पार्टात असतात.
नाही, पार्ट्या पार माल पार्टाच आहे.
हम्म
बरं, हिचं कसं आहे?
ही बी वीस बावीसच्या मापाची, आठ लिटर दूध देत.
ही वीस बावीसच्या मापातली. दात दाताला कशी ही?
दाताला ही जुळलं या.
दाताला जुळलेलं आहे. किती वेळ येताची ही गाय?
हा, ही तिसऱ्यांदा गाभण आहे आता, म्हणजे लागायचं, लाग लागन म्हणायचं.
तिसऱ्यांदा गाभण लागन लागन म्हणायचं. बर बर, हिची काय होईल किंमत?
ही जी काय वीस बावीस देऊन टाकायची खाटलीशी.
वीस बावीसच्या आसपास देऊन टाकायचे. बर, चालतं. ही पुढची
पुढची ती बी वीस बावीसलाच देऊन टाकायची.
वीस बावीसला देऊन टाकायची.
हो, आठ नऊ लिटरची गाय आहे.
शिंगडी मारत बिरत नाही ना अजिबात?
हे हे नाही गरीब बायांनी धार काढायची.
बर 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 बर.
हा,
आ, दाताला कशी ही?
दाताला जुळलंय.
दाताला जुळलेली. बर बर. मग अं, सडाला वगैरे कसं काय आहे?
हे एकदम सुंदर, सडाची काय काळजी नाही, बाहाला घालायचं नाही, काय नाही, काय नाही.
सडाची काय सडबीड मुख बिक तसलं काय नाही ना अजिबात?
हे हे अजिबात डोक्यात सुद्धा आणायचं नाही, माघारी आणून द्यायची.
बर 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 बर.
धंदा खरा करायचा.
मोबाईल नंबर सांगा मामा तुमचा.
ए भानू.
बहात्तर अठरा झिरो पाच बावन्न.
दुसरा आहे का अजून एखादा?
नाही, एकच आहे.
चालेल, धन्यवाद.